नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या filme bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, हिंद माता प्रतिष्ठान आणि काँग्रेस राष्ट्रीय काँग्रेस आय यांच्या वतीने तसेच आमदार ravindradhangakar यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला नाट्य महोत्सव दोन हजार तेवीसची सुरुवात झालेली आहे आणि या नाट्य महोत्सवाच्या पहिल्याच दिवशी yadakadachitreturn हे नाटक आता आपण बघणार आहोत. या नाटकाचं संपूर्ण मेन कलाकार जे आहेत हे आहेत संतोष पवार आणि इतर सर्व त्यांचे सहकारी मित्र. त्यामुळे या नाटकाला एक वेगळंच वलय आलेलं आहे. या नाटक नाट्य महोत्सवाचा उद्घाटनाचा छोटासा सुरुवात आणि त्यानंतर yadakadachitreturn हे नाटकाच्या काही झलक आपण यानिमित्त बघणार आहोत.
दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी नाट्य महोत्सवाचा कार्यक्रम पंचवीस ते एकतीस तारखेपर्यंत घेतलेला आहे. हिंद माता प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेली कित्येक वर्ष नाताळ्यामध्ये पंच ह्या नाताळ्याच्या सुट्टी मुलांनाही सुट्टी असते आणि एक नाट्य महोत्सवाची पर्वणी पुणेकरांना मिळावी ह्या हेतूने आम्ही हा कार्यक्रम चालू केला आहे. ह्या कार्यक्रमामध्ये अनेक दिग्गज कलाकार या नाट्य महोत्सवात त्यांची हजेरी लावणार आहेत, त्यांचे कार्यक्रम होणार आहेत, त्यांची नाट नाटकं बी होणार आहेत. आणि त्यानंतर गौतमी पाटील असतील, हिंदवी पाटील असतील, ह्यांचेही कार्यक्रम ह्याच्यामध्ये आम्ही आज घेतलेले आहेत आणि पुणेकर प्रचंड प्रसिद्धात प्रतिसाद याला देतात. आजही सुरुवात झालेली आहे आणि एकतीस तारखेपर्यंत पुणेकरांनी याचा लाभ घ्यावा या नाट्य महोत्सवाचा, अशी मी सर्वांना विनंती करतो.
ताई शेडगे, लता रघुनाथ गौडा व कल्याणीताई उल्हास कदम या सर्वांच्या वतीने या ठिकाणी या दीप प्रज्वलन.
रंगे आलीला झाला आनंद आज पूजी रंगभूमीला.
अरे हो. चला चला हो भर भर चाला.
त्या मेल्यानो सकाळी बाजारला निघाले, अजून मरता इथं घुटमत आहे. चला तोंड घेऊन. आला मेला नेहमीप्रमाणे अडवायला ये.
तुमची वाट अडायला मी काय एकटाच नाही आलोय.
हा?
का बघ कोणाला का?
ये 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 मेले ह्याला तू हलका फुलका दुश्मन, तू दुश्मन कमी श्रीवल्ली.
आमच्या कोकणात येऊन बघा, देव कसा आधी दुश्मनांचा वाटोळा करतो होता. आम्ही जंप मारता, आम्ही लिंबू मारता, ते पण टाकणार.
मेल्या तू आज म्हातारा आहेस.
ए ए तू असू नकोस, तुला बायको असून तू रणीव आहे.
कलियुगात कुठून येणार रावण?
नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या filme bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, हिंद माता प्रतिष्ठान आणि काँग्रेस राष्ट्रीय काँग्रेस आय यांच्या वतीने तसेच आमदार ravindradhangakar यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला नाट्य महोत्सव दोन हजार तेवीसची सुरुवात झालेली आहे आणि या नाट्य महोत्सवाच्या पहिल्याच दिवशी या नाट्य महोत्सवाच्या पहिल्याच दिवशी.